Bhakticha digital teva या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल उखाणे, तसेच पूर्ण उखाणे नवीन आहेत, नक्की बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला शुभ संक्रांत. ही संक्रांत तुम्हाला सुखसमृद्धी आनंदाची जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तसेच तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. यावर्षीची संक्रांत बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. तसेच हळदी कुंकूसाठी हे स्पेशल उखाणे तुम्ही नक्कीच घ्या. उखाणे आवडल्यास नक्कीच कमेंट करा. तर चला आता सुरू करूया. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, टिंबटिंबराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. वाण देऊन आनंद वाटूया, वाण देऊन आनंद वाटूया, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत स्पेशल क्षण जगूया. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, टिंबटिंबरावांचे नाव घेते सण आहे संक्रांतीचा. एक निरांजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, टिंबटिंबराव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. सुखी माझ्या संसारात सगळे आहेत हौशी, सुखी माझ्या संसारात सगळे आहेत हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा नाही दौलताची इच्छा, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. घराच्या दाराला आंब्याच्या पानांचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीचे कारण. संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळाची वडी, संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळाची वडी, टिंबटिंबरावांना सांगते मी घ्या ना ओ नवी साडी.
मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या साडीत शोभते मी. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या साडीत शोभते मी. टिंबटिंबरावांचे नाव घेते, लवकर व्हावे बाळ. संसाररूपी सागरात पती असावेत हौशी. संस्काररूपी सागरात पती असावेत हौशी. टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी घालू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.